नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कोंढवा बुद्रुक सर्वे नंबर 5 येथे माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई करत अवैध बांधकामांवर बुलढोझर चालवला. या कारवाईमध्ये 4 2 मजली घरे आणि 5 2 मजली पत्र्याचे शेड जमीनदोस्त करण्यात आले. नागरिकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की त्यांना काल रात्री उशिरा नोटीस देण्यात आली व सकाळीच कारवाई सुरू करण्यात आली. त्यामुळे त्यांना वेळेवर कोणतीही पूर्वतयारी करता आली नाही. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप असून त्यांनी प्रशासनाच्या या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांनी माध्यमांद्वारे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त यांना निवेदन देत अपील केले की आम्हाला योग्य ती न्याय दिला जावा. या संदर्भात प्रशासनाने ठोस भूमिका घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. LOKSANDESH NEWSसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा.